ताई माते की जय. यात्रेपूर्वी दर्शन घेतलं.
आणि सर्व यात्रेकरू CST स्टेशनला जमा झालेत आणि हा आमचा रामेश्वरमचा प्रवास सुरू झालेला आहे. रामेश्वरम, कन्याकुमारी तिथे रिसीव्ह करायला आम्हाला दोन बस आलेल्या होत्या. त्या बसमधून आम्ही लक्ष्मी पॅलेस येथे गेलो. हे मधुराई ठिकाण आहे. मधुराईचं दर्शन घेतलं. ह्या लक्ष्मी हॉटेलमध्ये आम्ही थांबलो होतो. इथे सकाळी नाश्त्याची व्यवस्था झाली. तिथून मधुराईला दर्शनाला गेलो. मधुराईचं दर्शन घेतलं. असे सर्व यात्रेकरू दर्शन घेताना नंतर संध्याकाळी एक शिव मंदिर तिथे गेलो होतो. त्यानंतर हे विष्णू मंदिर एक होतं, तिथे गेलो होतो. आणि रेवाचा वाढदिवस आम्ही जोरात साजरा केला. रेवा आणि तिचे सर्व सवंगडी. हे इथे राहण्याची व्यवस्था होती. बेडरूम छान आहेत. आणि ही आमची बस आहे. या बसने आम्ही प्रवास करत होतो. हे बसलेले सर्व यात्रेकरू. ही बस आमची, हे आमची कॅटरिंगची आणि हे पंपम ब्रिज. हे रामेश्वरम मंदिराचं दर्शन घेऊन पुन्हा रामेश्वरम दर्शन घेतलेलं आहे. हे धनुषकोडी, धनुषकोडी रामसेतू बघण्यासाठी आम्ही धनुषकोडीला गेलेलो. हे इथून समोर दिसते ते रामसेतू. इथे सर्व यात्रेकरूंचे आम्ही फोटो घेतलेले आहेत. हे धनुषकोडीचे ठिकाण आहे. इथून श्रीलंका जवळच आहे आणि हे काशी मठ आहे. इथून आम्ही अब्दुल कलाम यांचे संग्रह जो आहे तिथे गेलो होतो दर्शनासाठी. तिथून हे आम्ही आहोत कन्याकुमारी. या कन्याकुमारीला आम्ही गेलो होतो. कन्याकुमारीला जाण्यासाठी बोटिंगने जे जायचं आहे त्यासाठी बोटीमध्ये बसलो. तिथून हे कन्याकुमारी स्मारक, हे पहा कन्याकुमारी स्मारक. बोटीतून उतरून दर्शनासाठी चाललेलो आहेत. हे आहे संपूर्ण कन्याकुमारी स्मारक. हे सर्व आमचे यात्रेकरू जात आहेत. हे बघा, कन्याकुमारी स्मारकला दर्शनासाठी जात असताना सर्व आमचे यात्रेकरू. स्वामी विवेकानंद यांची समाधी आहे तिथे. हे सर्व यात्रेकरू आमचे शीतलाई टूर्स अँड ट्रॅव्हलच्या वतीने जमलेले सर्व यात्रेकरू. हे सर्व यात्रेकरू. हा इथे एक तलाव आहे कन्याकुमारीला, समुद्राच्या मध्येही तलाव आहे. आणि हे सूर्यास्त, कन्याकुमारी सूर्यास्त. तिथे जे दुकान आहे त्या दुकानामध्ये शंख, झुंबर, शिंपळ्यांचे बनवले जातात. ते आम्ही शंख पण घ्यायला गेलो होतो तिथे. हे दुकान आहे.
छान सुंदर असे दुकान आहे. इथे खरेदी करता संत स्वामी गेले होते. हे आहे राहण्याचे ठिकाण. या हॉटेलमध्ये आम्ही उतरलो होतो. संध्याकाळी सत्कार समारंभ करण्यात आला. जे आमचे यात्रेकरू होते, वरिष्ठ यात्रेकरू यांचा सत्कार करण्यात आला शीतलाई टूर्सच्या वतीने. सत्कार समारंभ पार पडला. हेच ते राहण्याचे हॉटेल. तिथून सुचिंद्रमला पण आम्ही देवदर्शनाला गेलो होतो. हे सुचिंद्रम मंदिर, मोठा हनुमान आणि ब्रह्मा विष्णू महेश असं हे ठिकाण आहे. त्यानंतर आम्ही केरळला गेलो. केरळला बोटिंगसाठी या बीचवर आम्ही बोटिंग केली, बीच दर्शन घेतलं. सुंदर असं निसर्गमय ठिकाण आहे केरळचं हे. या बोटीतून आम्ही त्या समुद्रामध्ये सुद्धा हॉटेल्स आहेत जे पाण्यावर तरंगणारे आहेत. या बोटिंगने आम्ही सर्व बीचवर गेलो होतो. सुंदर असं सुंदर ठिकाण हे. समुद्र आणि नदीचं मिलन आहे इथे. लाटा बघा किती सुंदर आहेत. हेच ते पाण्यावर तरंगणारे हॉटेल्स आहेत तिथे. एक सुंदर बोट आमच्या बाजूने चालली होती. हे सर्व आमचे यात्रेकरू. लक्ष्मण स्वामी इथे विसावा घेतला होता. इथून जेवून आम्ही पुन्हा पद्मनाभ मंदिरात गेलो. हे बघा मागे दिसते ते पद्मनाभ मंदिर. आणि हे सर्व आमचे ड्रायव्हर्स, मॅनेजर्स यांचाही सत्कार करण्यात आला. नंतर आम्ही परतीचा प्रवास चालू केलेला आहे मुंबईकडे. शीतलाई टूर्स अँड ट्रॅव्हलच्या वतीने सर्व यात्रेकरूंचे हार्दिक आभार. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.